नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी सुधीर लोखंडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वीरश्री शौर्यगाथा मावळ्यांची. आणि मी आज जी कविता सादर करणार आहे ती अशा वीरावरती करणार आहे की ज्यानं इतिहासात आपलं नाव सुवर्ण अक्षरानं लिहिलं. त्याचं नाव आहे वीरश्री प्रतापराव गुजर. ही घटना आहे प्रतापराव गुजर आणि बहलोल खान यांच्यामध्ये झालेल्या झुंजीची. फक्त 7 मावळे 7,000वर भारी पडले आणि ज्यांनी इतिहासात पराक्रम घडवला असा शूरवीर मावळा प्रतापराव गुजर. फिरू लागल्या समशेरी अन रणमर्दानी सात गडी, उडू लागली मुंडकी मनगटे हात पाय अन फाकळी, रक्त रक्त अन पाऊस लाल लाल पाणी ओढ्याला, खच पडला मुडद्यांचा अन आग लागली पाण्याला, खच पडला मुडद्यांचा अन आग लागली पाण्याला. नेसरीचा तो ओढा आजही लाल वाहतो रक्तांनी, स्वाभिमान स्वामी निष्ठा पाहिली तिथल्या दगडांनी, हलकल्लोळ अन अर्थ किंकाळी सांगती रात्रीच्या आठवणी, सप्त ऋषींचे ग्रह गळाले सार्थ स्वाभिमानी, सप्त ऋषींचे ग्रह गळाले सार्थ स्वाभिमानी. संपूर्ण कविता घेऊन मी येत आहे रविवारी दिनांक 21 रोजी सकाळी 10 वाजता परमपराक्रमी परमप्रतापी प्रतापराव गुजर यांचा इतिहास घेऊन. माझ्या कविता जर आवडत असतील तर चॅनेलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.